नमस्कार, मी रंजना पाटील, Thane daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. उल्हासनगर महानगरपालिकेच्या अंतर्गत प्रॉपर्टी टॅक्स न भरलेल्या नागरिकांना महानगरपालिकेचा दणका. महानगरपालिकेने कारवाई केली सुरू. उल्हासनगर शहरातील प्रॉपर्टी होणार लिलाव. आपण जाणून घेऊया या विषयावर अधिक माहिती अतिरिक्त आयुक्त श्री जमीर लेंगरेकर साहेब यांच्याकडून. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
उल्हासनगर महानगरपालिकेच्या मालमत्ता कर विभागाअंतर्गत आपण गतवर्षी अनेक वेळा नागरिकांना अभय योजनेच्या माध्यमातून आपण जी थकबाकी आहे होती तर त्या थकबाकीबद्दल सवलत दिलेली होती. त्याच्यामध्ये आपण जो दंड आणि व्याज हे माफ केलेलं होतं. हे वारंवार नागरिकांना सवलत देऊन देखील काही थकबाकीदार हे थकबाकी भरत नाहीत असं निदर्शनास आलेलं आहे. याबाबत विहित पद्धतीनं आपण त्यांना नोटिसा बजावलेल्या आहेत. त्यांना मालमत्ता कराचं बिल दिलेलं आहे, त्याच्यानंतर वसुलीची नोटीस दिलेली आहे, त्याच्यानंतर जप्तीची देखील कारवाई सुरू केलेली आहे. याबाबतच्या विहित अशा नोटिसा त्या व्यक्तीला बजावण्यात आलेल्या आहेत. शिवाय त्यांच्या घरावर देखील काही ठिकाणी आपण लावलेले आहेत. असं असताना देखील काही थकबाकीदार हा हेतुपुरस्सर मालमत्ता कराची भरणा करत नाहीत. त्यामुळं जी जप्ती आणि त्याच्या पुढची लिलावाची कार्यवाही ही महानगरपालिकेने हाती घेतलेली आहे. याच्यासाठी जाहीर लिलाव प्रसिद्ध केलेला आहे. याच्यामध्ये जे नागरिक अशा मालमत्तेचा जो थकबाकी आणि त्याची जी महानगरपालिकेने निश्चित केलेली किंमत आहे ती किंमत भरतील तर त्यांना ती मालकी हक्कानं ही मालमत्ता दिली जाईल. याच्या बाबतीत या कारवाईला प्रतिसाद नाही मिळाला तर सदरची मालमत्ता महानगरपालिका जप्त करेल.